यांच्याकडून पैलवान चंद्रहार पाटील यांचा miraj शहरात प्रचार. miraj वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे miraj शहर उपप्रमुख किरण कांबळे यांनी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांचा miraj शहरातील विविध भागात भेटी देत प्रचार सुरू केला आहे. sangli जिल्ह्याला सक्षम नेतृत्व लाभण्यासाठी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना निवडून देण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. किरण कांबळे यांच्यासह शिवसेनेचे अरविंद वायचळ, अल्ताफ कादर, राहील शेख, सुनील खरात, संतोष माने, विजय कांबळे यांनी कोल्हापूर चाळ, ख्वाजा वसाहत, माणिक नगर, समतानगर आदी भागात मतदारांच्या भेटी घेऊन मतदारांना प्रचार पत्रकांचे वाटप केले जात असून पैलवान चंद्रहार पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. जनतेच्या मनातील उमेदवार म्हणून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना निवडून द्यावे. जिल्ह्याला अभ्यासू नेतृत्वाची गरज आहे. हुकुमशाही विरोधात लोकातून बंड होत आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांना मतदारातून वाढता प्रतिसाद मिळत आहे, असेही किरण कांबळे यांनी यावेळी सांगितले. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar news network. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.